बर, आता मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये ताकद ही मोठी आहे, जसं तुम्ही सांगितलं, त्यापेक्षाही मोठी दाहकता पश्चिम महाराष्ट्रात हे देखील तुम्ही सांगितलं. पण या पश्चिम महाराष्ट्रातल्या दौऱ्यात सांगली, सातारा आणि कोल्हापूर या भागांमध्ये काही मंडळींच्या मते म्हणावा तसा प्रतिसाद या रॅलीला मिळाला नाही असं सांगितलं जात होतं. तसं मनोज जरांगे पाटलांनी स्टेजवरून देखील बोलले की या सगळ्यांची उणीव आम्ही पुण्यात भरून काढू आणि तसं झालं देखील.
सांगतो ना.
तर यावर काय सांगाल?
हां, सांगली, सातारा आणि कोल्हापूर हा जो भाग आहे या ठिकाणचा मॅक्सिमम मराठा हा कोकणात आहे, सॉरी मुंबईला आहे, पुण्याला आहे. एक दुसरं, त्या तीन जिल्ह्यामध्ये इतका प्रचंड पाऊस असतो आणि त्या ठिकाणी पाऊस होता, सांगलीला होता, कोल्हापूरला सर, कोल्हापूरला नेमकंच दोन तीन दिवस अगोदर पूर ओसरलेला, लोक त्या दुःखातूनच सावरलेले नाही. आणि दुसरं एक कारण झालं, छत्रपती शाहू महाराजांनी जे नाट्यगृह केलेलं होतं त्या काळातलं, त्याला कोणीतरी आग लावली का लागली असं काहीतरी झालं, त्या लोकांमध्ये ते भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं, त्यामुळं लोक त्या रॅलीला आले नाही. पण तुम्ही बघितलं आमच्या मराठ्यांनी करेक्ट कार्यक्रम कसा केला, दिसले नाही की पहिले काय म्हणत होते लोकसभेच्या अगोदर रिझल्ट लागायच्या अगोदर हे सगळे लोक जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा आम्हाला काहीच फरक पडणार नाही, पण त्यांना जेव्हा ते घरी बसले सगळे आणि जे दोन हां तर ते त्यांना जाणवलं मराठे म्हणजे वादळ वारा मराठे आणि जरांगे पाटील यांचा ठाव कुणाला लागू शकत नाही.
मग फरक जाणवला.
जर अनुभव घ्यायचा तर येणाऱ्या विधानसभेला घोडा मैदान दूर नाही आहे, आम्ही बी तयार आहे, आम्ही अगोदरच पोत्यावरले हे बा. आणि काही काही लोक जरांगे पाटलाला धमक्या देते की आम्हाला धमक्या देऊ नका, आम्ही चळवळीतूनच आलेलो आहे. अरे आम्ही बी चळवळीतून आलेलो आहे, आमचं ज चाळीस वर्षापासून मराठा आरक्षणासाठी हजारो केसेस घेतलेले आम्ही आम्ही लोक आहे, आम्ही बी चळवळीतून आलेलो आहे. तुमच्या चळवळी ज्या आहेत तर तुम्ही त्या तुमची वळवळ होती तुम्हाला राजकारणाची, म्हणून तुम्ही त्या चळवळी उभ्या केल्या होत्या. आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही, आमचा बी इतिहास चळवळ लढाईचा आहे. पण होतं काय की जरांगे पाटलांना हा लढा शांततेत करायचा सांगितला, म्हणून गेल्या अकरा महिन्यापासून तुम्हाला कोणीही चुकीच्या कॉमेंट करत नाही, तुमच्या ओला ओ देत नाही, आम्ही शांततेत घेतो. म्हणून आम्हाला म्हणजे आम्ही भीतो घाबरतो असं समजू नका आणि धमक्या तर देऊच नका. काही नाही, तुम्ही काही वाकडं करू शकत नाही, जरांगे पाटलाचं वाकडं करू शकत नाही आणि आमचं कुणाचं काही वाकडं करू शकत नाही. कारण अखंड मराठा, दलित, धनगर, बंजारा अठरा पगड जाती आमच्यासोबत आहे. तुम्हाला जर बघायचं तर या मैदानामध्ये विधानसभेत दाखवून देतो, दूध का दूध पाणी पाणी करतो. फक्त हे जे ज्यांनी ज्यांनी टार्गेट केलं त्यांनी विधान परिषदेवर नाही जायचं, त्यांच्यात जर दम असेल तर त्यांनी विधान उभं राहून दाखवायचं, मागच्या दरवाजानं जाऊ नका आणि बघू तुमचे डिपॉझिटच जप्त केल्याशिवाय हे मराठी राहणार नाही.